मी तुला किती फोन करतोय, तू फोन का बंद येतोय? हं? तू जॉबला जायला लागली म्हणजे काय लय शहाणी समजते का स्वतःला? मी शोधतोय ना, हा फोन तरी उचलत जा ना. मी किती टेन्शन मध्ये कळतंय का तुला?
मग काय झालं, बंद पडला, बॅटरी संपली होती त्याची, चार्जिंग संपलेली म्हणून सनी बंद पडला. एवढं काय झालं लगे वरडायला? जॉब करते मी, एवढं सगळं प्रेग्नेंट असून सनी करतेच आहे ना जॉब. तुम्हाला तर नाही भेटत ना, शाळा नाही झाली म्हणून. तशी माझी शाळा झाली बऱ्यापैकी, त्यामुळे मला कुठेही जॉब भेटतोय.
हे बघतो ना या, तुला वेगळं राहायचं होतं, तुला माझी आई नको होती ना, तू पण शालिनीपेक्षा वर चढच निघाली की ग. हा तुला सांगितलं होतं ना आपण तिथंच राहू, भाडं भरायची गरज नाही, लाईट बिल भरायची गरज नाही, सगळं तिथं ही आहे म्हणून सनी. आपलं स्वतःचं घरदार होतं, जमीन जुमला होते, पण तुला लय हौस होते ना इकडं राहायचं. माझी आई काय तुला रोजच झोडपत होती का रोज शिव्या गाळी करत होती काय माहित.
बाळूजी तुम्ही जास्त बोलताय, घरी आपण बोलू. हं? मी आता आली ना, आली, हे बघा मी सांगितलं ना चार्जिंग नव्हती मोबाईलला म्हणून मोबाईल बंद पडला. आणि तुम्हाला फोन करणारच होती पण म्हणलं आता घरी जायचंय तर घरी गेल्यावरच सांगल. एवढं काय झालंय तुम्हाला हायपर व्हायला? घरी बोलू आपण, इथं माणसं इथं उगा रोडला तमाशा करू नका. मी थकून आले, जॉबवरून आले, थकून आले, त्याच्यामुळे मला ना आता घरी गेल्यानंतर स्वयंपाक पाण्याचं बघावं लागेल. तुम्ही काय सगळं ए टू झेड करावं लागतंय, फरशी स्वयंपाक पाणी तुम्ही करणार आहे का? नाही ना. आणि परत म्हणता की अजून मी असं बोलते आणि तसं बोलते. हे बघा बाळूजी, प्रेग्नेंट असून सुद्धा मी तुम्हाला साथ देते हे विसरू नका बघा. कारण आहे ना असं कधी कधी मग माझ्या तोंडातून असा अभद्र शब्द निघतो ना, मला खरंच असं वाटतं की मी माझ्या आईच बरोबर बोलत होती, तुमच्यासोबत लग्न नको करू म्हणत होते ना तेच बरोबर होती, पण प्रेमात आंधळी झाली होती ना मी.
लईच तोंड चालवायला लागली हा, बाहेर जाऊन पैसे काय चार कमवायला लागली तर लगे माझ्यावर दादागिरी करायला लागली काय? तुला काय वाटलं हा, तुझ्या जीवावर जगणारा माणूस आहे का मी? आजचं उद्या कष्ट करल. तुला काय वाटलं शाळा नाही झाली म्हणून मला कसलंच काम येणार नाही असं वाटतं का? हा हे बघतो ना या, तुला अजून सांगतोय बरं का, ही सगळं माझ्यावर ढकलू नकोस हा. आणि तू बाहेर काम करते म्हणून इकडं घरी आल्यानंतर माझ्यावर राग नाही काढायचा बाहेर, समजला का?
हो का? मग एवढ्या दिवस तुम्हाला का नाही नोकरी भेटली, का नाही तुम्हाला जॉब भेटला? हा अहो 10-15 हजारात तर तुम्हाला कोणी जॉब दिला का? नाहीच भेटला ना. विचारत होते ना की बाबा नाही तुमची 10वी झाली का, 12वी झाली का, पास आहे का, सगळं विचारत होते ना काहीतरी. हा मग सांगा ना का नाही एवढ्या दिवस तुम्ही का घरी बसलात? अहो तुम्हाला ना नोकरी भेटत नव्हती म्हणून तुम्ही माझ्यावर राग काढत होतात आणि म्हणत होते की तिकडे चल राहायला म्हणून सनी. हा भाऊजी तुम्ही माझ्यावर प्रेम केलंय ना आणि आपण पळून जाऊन लग्न केलं होतं, आठवतं का तुम्हाला? आणि मग मला सांगा पळून जाऊन लग्न केलं होतं तर तिकडे आपण राहिलो असतो तर काय केलं असतं हो? काय खायला घातलं असतं मला, कसं सांभाळलं असतं? हा
एक काम कर, तू आहे ना तुझी तुझी नोकरी सोडून टाक, सोडून टाक, काय गरज नाही इथं राहायची, कळलं का? मला चांगली नोकरी लागली ना मग इकडं आपण राहायला येऊ. आता सध्या हाय आहे ना माझ्या नावावर माझं स्वतःचं घर आहे, तिथं स्वतःची जमीन जुमलाय. आणि तुला कुठं म्हणतो मी रानात काम कर किंवा तुला काय म्हणतोय का तिथं कष्ट कर म्हणून? काय सुद्धा करू नको तिथं, पण तिथं फक्त राहा, इकडं राहायची काय गरज नाहीये. आणि काय ग हा, एवढी साडी बिडी नटून खटून कुणासाठी गेली होती तू? तिथं काम करायला गेली होती का काय तू कुणाला दाखवायला गेली होती? हा एवढी नटून खटून जाते तिकडे नोकरीला. मला तर असं वाटतंय ना या, तू तुझं लक्षण बरोबर नाहीये बघ, खरं सांगतोय मी.
बाळूजी, तोंडाला आवर घाला जरा. असं काय बोलताय? हा, तुम्ही तुम्ही असं कसं काय बोलू शकता? अहो, आपल्यासाठीच करते ना मी नोकरी आणि तुम्ही माझ्यावर संशय घेताय का? हा, तुम्ही काय बोलताय बाळूजी? तुम्हाला काय झालंय? हा, मी बघते, मी बघते. आपण जसं इकडे राहायला आल्यापासून का नाही तुम्हाला अक्षरशः माझी काही कदरच नाहीये. सारखं उठता बसता माझा अपमान करताय. आता मी म्हणते तुम्हाला आपण घरी जाऊन बोलू, घरी जाऊन बोलू, इथं रोडला तमाशा नको. पण तुम्ही इथंच, तुम्हाला इथं रोडलाच भांडण करायच्यात ना. काय झालंय काय तुम्हाला? तुम्हाला माझ्यापाशी राहायचं नाहीये का? हा.
हा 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 तुला हेच पाहिजे होतं ना? अगं, मला तर तुझ्यासोबत राहायचंच होतं ग, मरेपर्यंत राहायचं होतं, पण तुलाच राहायचं नाही माझ्यासोबत. आता नोकरी करते ना, चार पैसे कमवायला लागली तर नवऱ्यावर दादागिरी करायला लागली, चांगला मोठ्या आवाजात बोलायला लागली. भेटला असेल ना ऑफिसमध्ये, असतील ना खूप, ते भेटले असतील ना तुला कोणीतरी, आणि माझ्यापेक्षा चांगला श्रीमंत, चांगला स्मार्ट भेटला असेल ना तुला, म्हणून नवऱ्याला काही इज्जत ठेवा नाही की नवऱ्याला नाही का कचऱ्यात मिसळले. हा, जाऊ दे. हे बघ, तुला मिसल, तुला अजून सांगतोय, तू नोकरी करायची काय गरज नाही, घरात बस. लय नटून खटून जाते ना, मी कमवतो माझी, मी कमवून आणतो तुला आणि खायला घालतो, माझी तेवढी हिंमत आहे, समजलं ना? आजचं उद्या मला लागेल काम कुठं तरी.
बाळूजी, खरंच माणसं म्हणतात ते बरोबर आहे. तुमची एवढे खालची सोच आहे ना. हा, अहो कसं एवढे खालचा विचार करू शकताय तुम्ही? आपल्यासाठी मी चार पैसे कमवते, आपल्याला बाळ होणार आहे म्हणून त्याचा भविष्याचा विचार करते आणि तुम्ही एवढ्या खालच्या थराला कसं काय बोलू शकताय तुम्ही? माझ्यावर विश्वास नाहीये का? हा, अहो असं काय असतं तर मी तुमच्यासोबत लग्नच केलं नसतं. असं कसं काय बोलू शकताय तुम्ही बाळूजी? हा, मला मला तुमच्यासोबत बोलायचं नाही. बघा, मी अजून सांगते, मी घरी चालली, घरी या. जे काही तमाशे करायचे आहे ना घरी करा, इथं रोडला नकोय.
जा जा, तू घरी जाऊन बस, मी काम बघायला चाललोय. आणि मला आहे ना, जोपर्यंत काम भेटत नाही तोपर्यंत मी वापस येणार नाहीये, सांगितलं का? आणि माझी वाट बघू नको, मला फोन लावू नको, जातोय मी.
अहो बाळूजी, ऐका तर. घरी घरी 2 मिनिटं तरी या की तुम्ही. आपण घरी बसून 5-10 मिनिटं बोलू जरा थोडं. ऐका 2 मिनिटं, असं रागावायचं का नका ना जाऊ. ऐका, मला करमणार नाहीये.
माझी वाट बघू नको सांगितलं ना मी, तुझी तुझा. आणि नोकरी अजिबात तुला काय करायची गरज नाहीये. मी काम बघितल्याशिवाय वापस येणार नाहीये आणि मला फोन करू नको, समजलं?
काय झालंय बाळूजींना? त्यांना नोकरी नव्हती लागत म्हणून सनी मी म्हणलं मला माझी शाळा झाली, कुठेतरी बघूया. आता मला चांगला माझ्या माझ्या मित्राच्या ओळखीने चांगला जॉब लागलाय, तर हे संशय घ्यायला लागले ते साडीच का घालते, उशीरच का करते, मोबाईलच का बंद करते, काय चाललंय यांचं? तर असं वाटतंय कधी कधी खरंच मी ह्यांच्या ह्या माणसासोबत लग्न करून फसले असं वाटायला लागले. माझी लाईफ खराब झाली असं वाटायला लागले कधी कधी खरंच. मी सांगितलं 5 मिनिटं घरी चला तर लगे रागात निघून गेल्यात आणि म्हणे फोन नको लावू. हे बघ काय असं झालं बघ, म्हणजे मला आहे ना तिथं मी मी जॉब करत होते आणि राग राग आहे ना, मी सांगितलं घरी बोलू घरी, तर मला म्हणलं फोन अजिबात करू नको, मी काम शोधायला जातोय. आणि रात्री गेले, दिवस गेला, तरी पण आहे ना ते आले नाही आणि फोन लावते तर फोनच बंद आहे. कुठे गेले, काय गेले, काहीच पत्ता नाहीये. म्हणून मी तुला फोन केला आणि इकडे आले मी.
अगं तर नाही, आपण मी काय म्हणते, तू गरोदर आहे ना, आणि गरोदर जर तो बायकोला आणि ती नवरा कामाला लावते म्हणल्यानंतर ती नवरा नाही राक्षस आहे, राक्षस म्हणावं लागेल. त्याला लाज वाटते का? हा, तुला लय सुखात ठेवील, माझ्याशी जेवढं सुख होईल तेवढं तुमच्या पुरीला सुख देतो असा म्हणणारच माणूस होता ना ती. हा, पळून जाऊन लग्न केलं ना माझ्या विरोधात जाऊन. बघ आता तुझ्या कर्माची शिक्षा. मी सांगितलं होतं ती चांगला नाही माणूस, चांगला नाही माणूस, पण तुम्हाला काय आई वडील जे सांगते ते तुम्हाला वाटतं शत्रूच येतं आणि केली पळून जाऊन लग्न. बघ आता, हा लागलं का रडायला आता तुला?
अगं तसं नाही ग आई, म्हणजे ते स्वभावाने चांगले ते, पण असं का चिडचिड करायला लागलेत मला काहीच माहित नाहीये.
तनया बस कर रडायचं आता. एवढे दिवस मी आहे ना तुझं सगळं ऐकलं, बरोबर आहे ना? आता इथनं पुढे तुझं काय सुद्धा ऐकणार नाहीये. येऊ दे त्याला इकडं. इकडं आल्यानंतर मी काय म्हणते ना तेच तू फक्त आहे ना हो, लगेच तुझा नवरा आला आणि तुला गोड बोललं दोन गोष्टी की लगेच आहे ना बॅग भरून सरी त्याच्यासोबत जाऊ नको, जिरू दे जरा त्याची. हा नाही, माझी पोरगी वेगळी राहिली मग काय झालं, तिला सासूपाशी नव्हतं राहायचं, तिची सासू कुरकुरी होती ही होती म्हणून सरी जरा वेगळं राहिलं तर काय त्याला फरक पडायला लागला. अगं त्याच्या आईपासून आहे ना तू लांब राहिली ना जरा, त्याला असं वाटत होतं सासूचा छळ सहन करावा. आताच्या पुरी करतात का सहन म्हणावं, आणि सासू तर छळतात का? हा हे बघता नाही, रडू नको रडू नको, बघते मी काय करायचं पुढे ते.
आई मला तर बाबांचं टेन्शन आलंय. बाबांना हे कळालं तर बिचाऱ्यांना टेन्शन येणार आणि मलाच ओरडतील. मला म्हणतील की तनया तू खूप का खोटं बोलली तिकडे म्हणजे मी बाबांना तुला सगळ्यांना खोटं बोलले. मी सांगितलं की मी सासरी चालली राहायला आणि आम्ही दुसरीकडे त्यांच्या ओळखीच्या मित्राच्या तिकडे भाडं देऊन सण राहत होतो माहितीये का. आणि जसं तिकडे राहायला गेलोय तसं मला आहे ना अजिबातच सुखाने नाहीये मी.
अगं तर नाही, तू जर आईचं ऐकलं असतं आणि त्या माणसासोबत लग्न केलं नसतं ना तर हे असं झालंच नसतं बघ. तू अजिबात तुला आहे ना तुला स्वतःला शाणे समजत होती आणि ती तुझा बाप बिंडो तुझं साथ देत होता. हा आता ही कुणाला कर्माची फळं भोगावं लागली, तुलाच भोगावं लागली का नाही? हा अख्खा आयुष्य वाटोळं झालं का नाही? बरं ती असू दे, लग्न केलंच केलं, पळून जाऊन सनी लग्न केलं. हा त्याची बायको होती आणि आता काय त्याचं पोटात घेऊन सनी फिरायला लागलीस तू. हा मी तर म्हणते ही बाळ सुद्धा नको आपल्याला. हा ही तिथे बघ, तू जर ही बाळाला जन्माला घातला ना तर अजून तुझ्यासोबत दुसरं लग्न करायचं कुणी म्हणलं तर करणार नाही, काय नाही. हे बघ त्याचा विषय सोड, पुढं काय करायचं ते आपण बघू.
आई काय बोलते तू? अगं आई तू असं काय बोलते, असं काय बोलू नकोस, माझं बाळ आहे ते माहितीये का. तू काय पण नाही बोलायचं असे. हे बघ आई मी लय आशेने आली ग. हे बघ आई मला असं काही करायचं नाहीये. मला माहितीये, मला मला आहे ना बाळूजीचा मला सुद्धा राग आलाय माहितीये का. मी जॉब करत होती, मला लय काय बाय काय बाय म्हणले, तू साडी घालूनच कशाला जाते, तू नटून खटूनच कशाला जाते तिकडे जॉबला, जिथं जॉब करते तिथं तू कोणतरी असेल तुझं, तू म्हणजे संशय घेत होतं. मला लय काय काय म्हणत होतं बाळूजी माहितीये का, म्हणून त्यांच्याविषयी राग आहे गाई. पण माझ्या बाळाने काय केलंय गाई, माझ्या बाळाविषयी आई बोलू नको बरं का, तर मी इथं सुद्धा थांबणार नाहीये बघ आई.
घ्या आता आई म्हणणारी एवढे चांगले विचार करते तर माझं बाळ आणि माझं बाळ. हा काय तुला काय आता हेच बाळ आहे का, परत होणारच नाहीये का? हा हे बघता ना या, आता किती तुला 2-4 महिने झाले, किती 2 महिने का 3 महिने झाले ते वाटतं ना? हा आणि काय होतंय तसं पण, हे बघ तू मी सांगते ते ऐक, तसं पण आहे ना कडपर्यंत ही संसार जाणार नाहीये. तू हे बघ तुला मी किती लाडाने वाढवलंय माहिती आहे ना तुला, लाडाने तुझ्या बापाने तर माझ्यापेक्षा किती 4 पटीने लाड केलाय, केलाय का नाही? हा अगं त्या विकीला तरी तुझा बाप हाणत मारत होता बिचाऱ्याला. हा पुरीचा मरणाचा लाड केलाय आणि तू अक्षरशः त्याच्या गळ्यात पडली. अगं काय दिसलं तुला त्याच्यामध्ये की तू त्याच्या प्रेमात पडली आणि पळून जाऊन लग्न केलंय? हा अगं पण तू माझ्याशी खोटं बोलली, त्याला बायको होती पहिली, सोडचिट्टी झाली नव्हती, किती हंगामान किती तमाशे केला ग तू. हा त्याची शिक्षा भोगती तू, आई बापाला दुखवल्याला तुला कर्म आहे बघ, कर्म देव तुला शिक्षा देतोय. परत म्हणायचे की आई तू असं का बोलते म्हणून सनी. हा
हे बघ आई, मला ते तुझे काय म्हणते ते सगळा विषय सोड बघ, माझा आहे ना कसलाच विचार करू नको. तुला काय वाटतं आई, माझी आणि बाळूजीची भांडणं झालेत म्हणून आमचा संसार तुटणार आहे का? मी बाळूजीच्या तिकडे कधी जाणार नाही असं वाटतं का आई? असं काही होणार नाही आई, मी माझ्या माझ्या बाळाला जन्म देणारच आहे आई. पण मला कुठेतरी तुझी आठवण येत होती, तुला सांगावंसं वाटलं म्हणून सांगितलं ना गं आई. तुला टेन्शन नको, बाबांना टेन्शन नको म्हणून नाही सांगितलं, पण बाळूजींचा फोनच लागत नाहीये. आता मला आता कळतंय की तू तू फोन केला होता तिकडे आणि बाळूजी त्यांच्या आईच्या इकडे आहेत म्हणून सनी. हा, त्याच्या आईने सुद्धा फोन नाही केला, म्हणजे माझ्या सासूने सुद्धा मला फोन नाही करून विचारलं ग कशी आहे तर नाही काय आहे म्हणून सनी. बाळूजींचं जाऊ दे, त्यांची आणि माझी भांडणं झाली होती ग, पण माझ्या सासूने तरी एक तरी फोन करून विचारायला पाहिजे का नाही, तर नाही तू प्रेग्नंट आहे ग, कशी आहे तू, गोळ्या घेते का नाही, जेवते का नाही, म्हणून मला सासूचा लय राग यायला लागलाय बघ आई.
अगं तर नाही आम्ही तुला तेच सांगते, ती दिसती तशी लोक नाहीये. तू म्हणते का नाही लय चांगल्या स्वभावाची, तुला आधी तुझी सासू लय चांगली वाटत होती, नवीन नवीन लग्नाच्या आधी लय माया लावली, लावली का नाही? पण तिचा रंग दाखवायला सुरू केलं का नाही तिने? हा मला सांग तू का वेगळं राहायला लागली? तुझी सासूची कटकट होती म्हणूनच ना? हा मग मला तू ह्याच्यावरूनच ओळख ना की ती सासू म्हणणारी कशी मग आता ती. हा तुला बाळूजी बाळूजी करते, ती सुद्धा त्याच वळणावर आहे, आईच्याच वळणावर गेलाय. हा अगं तनया तुझं वय गेलं नाही का अजून बाय? तुझं वय नाही गेलं अजून, लय वय आहे तुझं. अगं असं दुःखातच दिवस काढणार आहे का? हा अगं माझी सासू होती, तिने मला छळलं, लय छळलं गेली वरतोंड करून सनी. पण अगं कमीत कमी मला असं वाटतं की माझ्या लेकराने तर चांगलं सुखाने राहावं, हा आनंदाने जगावं. का तुम्ही सुद्धा आमच्यासारखंच जगणार आहे? ऐक जरा थोडं दोन गोष्टी आईच्या ऐकत जा. हा बघू आता ह्याच्यावर नंतर बोलू. तुझा बाप येईन आता रानातनं, आता काय माझ्या एक डोक्याला ताप केलाय काय माहीत. आणि आता जाऊ नको अजिबात. आणि तुझ्या नवऱ्याचा फोन आला ना मला दे, मी बोलते त्याला चांगलं.
आई जाऊ दे आई, बाबांना ह्यातलं काय सांगितलं नाहीये ना तू? मला तर काहीच कळणार नाही की आता मी घरी असे अचानकच एकटी दिसल्यावर बाबा काय म्हणतील ग? मला ओरडणार तर नाहीत ना ग बाबा? मला तर भीतीच वाटते ग.
तू नको टेन्शन घेऊ, हं? तुझ्या बाबांना काय सांगायचं काय नाही मी बघते, तू एक शब्द बोलू नको. फक्त आहे ना तुझ्या बाबांनी जर विचारलं ना तू इथं एकटी कसं काय काय, तू काय सुद्धा म्हणू नको. आईने सांगितलंय ना म्हणायचं तुम्हाला सगळं, मी सांगते तुझ्या बाबांना काय सांगायचंय ते, तू एक शब्द सुद्धा बोलायचा नाही, समजलं? हं? जा जा ती साडी बिडी चेंज कर जा, ड्रेस घाल जा आपलं जा. हं? आणि हातपाय तोंड हे दोन्ही तुला काहीतरी करते खायला. हं? जा, रडू नको अजिबात.
ठीक आहे आई.
सांगितलं होतं कार्टीला, नको करू लग्न त्या भिकाऱ्यासोबत. हा, अगं लय फसवणारे असतात, पण ह्या कार्टीला कोण सांगणार आहे? पळून जाऊन इज्जत घालवलीची घालवली. म्हणलं परत अजून ठीक आहे बाय, म्हणलं जाऊ दे, पोरगी खुश आहे, थाटामाटात लग्न करून दिलं तर निघली त्याची परत आतून हळूहळू बायको पहिली. हा, काय करावं काय नाही, तनायला किती सांगावं, किती हिच्यासमोर डोकं फोडलं तरी बाळूजी बाळूजी बाळूजी. त्या बाळूजी एक दिवशी हिला मारून टाकत तेव्हा कळल. हा, नाही आता मला सगळं डोकं चालवावं लागल. माझी पोरगी गरोदर आहे, तिची काळजी घ्यायची सोडून सनी, आणि तिला एकटीला सोडून सनी कुशाला हा गेलाय. हा बरं, गेलाशी गेलाय, मोबाईल बंद ठेवलाय. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या पुरीला कामाला लावतोय. अरे तुला लाज वाटते का रे? लाज वाटते का? अरे तू माणूस आहे का बाय आहे म्हणा, बांगड्या भरून साडी घाल. हा हॅलो, ऐक ना सुरेश, हे बघ मी आहे ना आता अर्ध्या तासातून आहे ना निघते बघ. ऐक ना, मी व्हॉट्सअपला जे लोकेशन पाठवलंय का नाही तिथं ये. हा, लवकर ये पटकन, मला परत वापस यावं लागेल काय.
बरोबर ठीक आहे रिया, मी पण निघतो या. घरातनं निघाल्यानंतर मला फोन कर, तू घराच्या बाहेर ये, मी तुला तिथं न्यायला येतो वाटलंच गाडीवर पाटकरणं. हां
बरं बरं ठीक आहे चालेल. आणि हे बघ जास्त वेळ नाही आहे ना, कारण काय माहिती आहे का, जे काय महत्त्वाचं तुला तर म्हणलं होतं फोनवरच सांग सगळं, पण काय माहिती आहे का, अरे मी तर आधीच तर प्रेग्नंट आहे आणि कसं आहे मला तर अजिबात आता हे बघ मी काय घरी काय सांगणार आहे, मी सासू आहे घरातच सासू आहे आणि आदित्य तिकडे जॉबला गेल्या ते, मग सासूना सांगणार आहे की मला दवाखान्यात जायचं आहे, रिक्षाने जाते म्हणून सनी, माहिती आहे का, असं सांगणार आहे मी सासूबाईला. त्याच्यामुळं हे बघ, आणि संजना म्हणणारी आहे ना ती ती पण घरातच आहे, ती कॉलेजला जाईल आता 5-10 मिनिटांनी कॉलेजला जाईल ती.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल, ये मग तू. हां आणि रिया ऐक, कुणाला डाऊट येऊ नाही असं कर काय, नाहीतर डाऊट आला ना, मेन म्हणजे ती तुझी नणद आहे ना बिंडोक संजना, तिच्यापासून तिला पहिलं कॉलेजला जाऊ दे. हां, ती कॉलेजला गेल्यानंतरच तू ये, लगेच काही यायची गरज नाही आहे. वाटलंस अर्ध्या तासाऐवजी एक तास लागू दे, पण ती संजना एवढी बावळ डोक्याची ना ती, तिच्यापासून जरा सावध राहा. आता तुला पण आणि मला माहीत, तुला पण आणि मला पण माहीत आहे आपल्या दोघांचं काय सुद्धा नाही आहे, पण तरी ती आहे ना तुझा संसार मोडायला आणि माझी संसार मोडायलाच बसली आहे.
बरं बरं ठीक आहे चालेल सुरेश. बरं ठीक आहे, मी काय जास्त बोलू शकत नाही, तुला बाहेर आल्यानंतर फोन करते मी, घराच्या बाहेर पडली का नाही मी तुला फोन करते. ठीक आहे चालेल, ठेवते मग मी. एक काम कर, तू रश्मीला तर एक काम करतो का सुरेश, रश्मीला सांगायचं का, रश्मीला तू घेऊन ये, म्हणजे जेणेकरून आपण कुठं भेटलो का नाही आणि कुणी जर आपला पाठला केला असेल काय असेल ना तरी कुणाला संशय येणार नाही मेन म्हणजे. हां
अरे रिया, मी रश्मीला हे बघ तुला सांगितलं ना आमच्या घरात प्रॉब्लेम झालेला आहे, मी रश्मीसोबत बोलू शकत नाही. ती रश्मीची आई शांताबाई म्हणणारी, तिने आम्हाला गाडी दिली फोर व्हीलर, आणि ती मी रश्मीला सांगतोय तुझी गाडी ती जी काय दिली ना तुझ्या आईने वापस दी वापस दी, पण ती काय वापस द्यायला तयार नाही आहे. तिला गाडीसोबतच लय प्रेम आहे नवऱ्यापेक्षा. त्याच्यामुळे हे बघ मी तुला तेच सांगतोय, मी रश्मीसोबत बोलत नाही आणि रश्मीला ह्यातलं काय सांगायचं पण नाही आणि तू पण सांगू नको शानी असेल तर, कळलं का? नंतर वेळ आल्यानंतर मी रश्मीला सांगल तुझं आणि माझं काय नाही असं. रश्मीला चांगला विश्वास आहे माझा, एवढं तू टेन्शन घेऊ नको, म्हणून जास्त बोलू नकोस. मी फोन ठेवतोय, निघ लवकर तू पटकन, आणि बाहेर आल्यानंतर मला फोन कर.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे चालेल सुरेश, ठीक आहे. येते मी तुला बाहेर आल्यानंतर फोन करते, ठेवते मी. हा बाय बाय.
ओ रिया वहिनी लय स्मार्ट बनायला लागली बाबा. बेडरूममध्ये येऊन सनी तुझ्या यारशी बोलते काय? आता तुला कशी रंगे हात पकडते आणि तुझं व्हिडिओ शूटिंग करते बघच मी आता. काय ग, आता माझ्याकडे प्रूफ कसा ठोस होतोय. काय मी कॉलेजलाच गेल्यानंतर तुम्ही भेटणार आहे वय? बरं बरं, आता मी पण घरात कोणालाच काय सांगत नाही. पहिला प्रूफ बघते मी, चांगला ठोस प्रूफ घेते आणि मग बघ आता. ठीक आहे, तुझ्यासमोर म्हणते मी आता कॉलेजला जाते आणि कसा तुझा पाठलाग करते आणि कसं तुझा सुरेशला भेटायला चालले ना. अच्छा, त्याला मला बोलायचं होतं तर तू घेतलं वय, म्हणजे तुला बोलायचं होतं म्हणून तू अक्षरशः मला अशी करत होती काय? हां, काही हरकत नाही रिया, तू एवढी घाणारडी बाई आणि एवढी फालतू बाई निघली ना, मला माहीत नव्हतं. माझ्या आदित्य दादाला आहे ना सगळं प्रूफ दाखवते आता. का आदित्य दादाला फोन करून बोलू का मी? आदित्य दादाने जर त्याच्या डोळ्याने बघितलं तर? पण नाही नाही, असं काही नको, कारण सुरेश आणि रिया त्यांच्यामध्ये खरंच आता काही नसेल तर मग आदित्य दादा मलाच बोलल, कॉलेज सोडून इकडं असं का तर. नाही नाही, ठीक आहे, पहिले मी हिला फॉलो करते, हिचा सगळी ना फोटो शूटिंग काढते आणि मग नंतर बघ काय ग रिया. हां, आमच्या घरामध्ये तू अवदसा घुसली काय हाडळ? हां, माझ्या भावाचा संसार, हां तू माझ्या भावाचं आयुष्य तू उद्ध्वस्त करते काय ग? तुझ्यापेक्षा चांगली मला वहिनी भेटेल बघच तू.
मी जरा बाहेर चाललोय तर उशीर लागेल जरा मला.
कुठे चाललं बाहेर?
चाललोय बाहेर म्हणलं ना, का सगळं सांगणं गरजेचं आहे का तुला? चाललोय जरा मित्राचं काम आहे तिकडं चाललोय. तर तुम्ही तुमचे तुम्ही जेवण करून घ्या ना, आईला सांग मला उशीर होईल म्हणून.
अहो पण मी तुमची बायको आहे ना, कुठे चाललं काय चाललं मला नको का कळायला? असं का बोलताय? अहो एवढं काय केलं मी सांगा ना. एवढे दिवस मी तिकडे होते, माझ्या आईच्या इकडे होते, तर तुम्ही मला सारखं फोन करायचं, दोन दोन दिवसाला भेटायला यायचं. सुरमिशाला ही किती अक्षरशः किती आनंदाने होतो आपण. आणि आता मी इकडे आले तुमच्या जवळ आहे तर तुम्ही मला बोलायला सुद्धा तयार नाहीये नीटनीटकं. काय झालंय तुम्हाला? अहो आईने फक्त आपल्याला चारचाकी गाडी दिली आणि ती तुम्ही नको म्हणताय. तुम्ही आईच्या भावना बघा ना जरा, एवढ्याशा छोट्याशा गोष्टीवरनं का तुम्ही एवढा हंगामा करताय?
स्वतःच्या मनाला विचार ना तू काय केलंय ती. आणि ही छोटीशी गोष्ट वाटते का? हा अगं हे बघ, तुझ्या आईची काळजी वाटते, तुझ्या आईबापाची काळजी वाटते म्हणून सनी मला असं त्यांचा पैसा बरबाद करू वाटत नाहीये. आणि मला अशी फुकाटची गाडी नकोय मला. माझ्याकडे हिंमत आहे, मी आजची उद्या घेईल, समजलं का? तुला नवऱ्याचं ऐकायचं नाहीये ना, तुला आहे ना ती तू फोर व्हीलरच लई प्यारी नवऱ्यापेक्षा. मी तुला सांगितलं ना आपण घेऊ हळूहळू म्हणून, पण तुला नवऱ्याचं ऐकायचंच नाहीये ना. त्याच्यामुळे हे बघ, मला तुझ्यासोबत बोलायचं नाहीये. मी फक्त तुला एवढंच म्हणतोय की मी मित्राशी तर चाललोय, आईने काय विचारलं तर सांग उशीर होईल म्हणून.
मी नसते सांगत, तुमचे तुम्ही सांगा तुमच्या आईला काय सांगायचं ते. एवढं काय केलंय हो मी? आ तुम्ही हे बघा, मी ना माझ्या आईला फोन सुद्धा करून सांगितलं नाहीये. मी उलट सांगितलं की नाही हे पण लय खुश आहेत फोर व्हीलर दिली म्हणून. आणि तुम्ही मला ना किती दिवस झालं भांडताय. मी हे बघा, तुम्ही तुम्ही का असं करताय सुरमेशीची बाबा? ऐका ना तुम्ही,
तुम्ही हे बघा, तुम्ही तुमचं जे काय मित्राचं काम आहे ना, आज जाऊ नका. मला आज तुमच्यासोबत क्लिअर करायचं, सगळं बोलायचंय मला. जे काय माझी जे ठीक आहे, तुम्हाला नको आहे ना, तुम्हाला असं वाटतं ना की मी गाडी माझी मी आईला परत करायला पाहिजे, ठीक आहे. तुम्ही आता मित्राकडे चाललात ना, त्याला फोन करा आणि त्याला सांगा की मी नाही येत म्हणून. करा फोन, करा ना फोन, आता फोन करा लगेच आणि त्याला सांगा येत नाहीये. मी पण माझ्या आईला फोन करते आणि तिला म्हणते, आई जी काय मला गाडी दिली ना तू फोर व्हीलर घेऊन जा, नकोय माझ्या नवऱ्याला.
हे बघ रश्मी, हे बघ, तू तुझ्या आईला काय सांगायचं तर काय नाही ते बघ तुझी तू. मला जरा अर्जंट काम आहे, मित्राचा फोन आला होता, आता त्याला अर्जंट सांगितलं की येतो म्हणून सरी, आणि असं कसं फोन करून सांगू नको म्हणून. हा हे बघ, ही तुझं तालाव मी नाचत नसतो, कळलं का? तू अक्षरशः नवऱ्याचं ऐक. तू काय कर माहिती आहे का, तू पहिला फोन कर तुझ्या आईला, हा, आणि ती गाडी इथं दिसली नाही पाहिजे मला. जेव्हा गाडी नाही दिसेल ना तेव्हा मग मी तुझं ऐकल, समजलं? मी चाललोय आता, आईला सांगू उशीर होईल म्हणून.
हा का, तुम्ही असं मला म्हणताय की नवऱ्यापेक्षा तुम्हाला गाडीच महत्वाची? मग आता मी सांगते ना तुम्हाला, मी आईला फोन करते म्हणून. एवढं कसलं मित्राचं काम महत्वाचं आहे? बायकोपेक्षा तुम्हाला आता मित्र महत्वाचं वाटायला लागलाय का? मी सांगते ना, त्याला फोन करा आणि सांगा की येत नाही म्हणून सनी. मी म्हणले ना आता आईला मी माझे फोन करते म्हणून, अजिबात जायचं नाहीये तुम्ही, थांबा इथंच.
मी आईला सांग, हा, आणि नसेल सांगायचं तर नको सांगू, मी आईला फोन करून सांगल. येतो मी.
काय झालंय ह्यांना? एवढं मित्र महत्वाचं आहे का आता? मी सांगते ना मी आईला फोन करते म्हणून. नाही आता मी आईला सगळं फोन करून सांगणार आहे. हे बघ, आई म्हणेन तू गाडी दिली पण आहे ना, तुझा जावई अजिबात खुश नाहीये, माहित नाही त्याच्या काय मनात आहे ते. एवढं तुम्ही अक्षरशः एवढी चांगली आठवण होती पण काय नाही. नक्की मला असं वाटायला लागलं ही मित्राला भेटायला गेल्यात का दुसरं कशाला काय काम आहे यांचं? आ, कारण मी नको जाऊ म्हणलं तरी पण गेले ते. मला ह्यांचं 2-3 मित्र माहिती आहेत, त्यांना फोन करून विचारते ना की खरंच तुम्हाला भेटायला आलेत का म्हणून. फोन करूनच विचारते मी आणि आईला सगळं खरं खरं सांगते मी.